नमस्कार मंडळी, तर आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत जिताडा फ्राय.
जिताडा हा मूळचा भातशेतीतला मासा आहे. तर हा जिताडा मासा पेण, पनवेल, अलिबाग येथील सुप्रसिद्ध मासा आहे. खाडीलगत ज्या शेतकरी बांधवांची शेती असते त्या शेतांमध्ये हा मासा सापडतो. साधारणतः दसऱ्याच्या सुमारास शेताची कापणी केली जाते तेव्हा हे मासे शेतामध्ये भेटतात आणि शेतामधले मासे खायला खूप चविष्ट असतात. तर फ्राय करण्यासाठी इथे मी हा जिताडा माशाचे जे तुकडे करून आणलेले आहेत ते तुकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दीड चमचा लाल तिखट घाल, अर्धा चमचा हळद घालते, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीपुरतं थोडंसं हिंग आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा हिंग टाकल्याने कुठलीही मच्छी पचनाला हलकी होते. असं कोकमाचं आगर घालूया. कोकम नसेल लिंबू रस घातला तरी सुद्धा चालेल. एक चमचा होईल इतकं कोकमाचा आगर घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. एक चमचा आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, शेतं कापायला घेतली की शेतामध्ये छोटंसं डबकं असायचं, म्हणजे छोटंसं तळं असायचं. आमच्या आगरी भाषेमध्ये त्याला कोण म्हणतात, पेण साईडला कोण म्हणतात. आणि प्रत्येक शेतामध्ये कोण हा प्रकार असायचा आणि त्या कोणामध्ये भरपूर मासे मिळायचे आणि जर जिताडा मिळाला तर ती पर्वणी असायची. आणि असे एकेका शेतामध्ये भरपूर सारे मासे मिळायचे आणि त्यामध्ये जि जिताडा, शिवडा असे प्रकार असायचे. आणि जिताडा असेल तर शेतकरी खूप खुश व्हायचा. लगेच त्या जिताड्याला नेऊन त्याचं कालवण करायचे. काही काही जेव्हा भातशेती कापायला घ्यायचे तेव्हा सोबतच त्याच्या कालवणाचं सगळं साहित्य घेऊन जायचं. म्हणजे शेतामध्ये जिताडा मिळेल ही शेतकऱ्याची एक अपेक्षाच असायची, आशा असायची की जिताडा आपल्याला मिळेलच. आणि मिळाल्यावर तो शेतावरच शिजवून खायचा आणि कमीत कमी साहित्यामध्ये शिजवून खायचे. तेल, मीठ, मसाला, हळद, कापलेला जिताडा तो घालायचा, नाही वाटण नाही काही त्याच्यामध्ये. आणि ते कालवण इतकं अप्रतिम लागायचं. आणि हा मासा कधीही विकला जायचा नाही, तर हा मासा पकडून स्वतः शेतकरी घरात खाणार किंवा त्याच्या नातेवाईकांना भेटवस्तू म्हणून देणार. आणि ही भेटवस्तू ज्याला मिळते तो सुद्धा खूप आनंदी व्हायचा. आणि दहा मिनिटं मॅरिनेट करून घेऊया. गॅस ऑन करून गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तवा तापलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया.
साधारणतः एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. या माशाचे फायदे काय आहेत तर या जिताड्यामध्ये प्रथिनं मोठ्या प्रमाणात असतात, तसेच त्याच्यात चरबी देखील असते, म्हणजे फॅटचं प्रमाण देखील चांगलं असतं. खूप सारी खनिजे असतात त्याच्यात, calcium, phosphorus, iron, sodium, potassium, तांबे आणि भरपूर सारी जीवनसत्वे या जिताड्यामध्ये असतात. ज्या व्यक्तींना झोप येत नाही किंवा झोप लागत नाही त्या व्यक्तीने या माशाचं सेवन करावं, चांगली झोप येते. तर तवा तापलेला आहे, आता आपण त्यामध्ये माशाच्या तुकड्या घालून घेऊया. दहा मिनिटं मासा हा मॅरिनेट केलेला आहे आपण. तुमच्याकडे वेळ असेल पंधरा मिनिटं केला चालेल, पण जास्त नाही करायचा, कारण मसाले गरम असतात आणि त्या मसाल्यांमध्येच हे जिताड्याचं मांस आहे ते शिजून जात निघतं. त्यामुळे हा फक्त दहा ते पंधरा मिनिटच मॅरिनेट करायचा. तुम्ही चिकन मटन जास्त वेळ मॅरिनेट केले तर चालतील, मग मच्छीचे प्रकार हे दहा ते पंधरा मिनिटच मॅरिनेट करावे असे माझे वडील सांगतात. हा मी अर्धा किलो जिताडा आणला होता आणि चार ते पाच माणसं याला मस्तपैकी खाऊ शकतात. जिताडा फ्राय केला की फ्राय करून झाल्यानंतर जेवणाच्या अगोदरच जिताड्याच्या तुकड्या अर्ध्या तव्यातून गायब होतात, म्हणजेच त्या अर्ध्या खाल्ल्या जातात. इतका चविष्ट हा मासा असतो, याचं कालवण देखील खूप सुंदर लागतं. तर मंडळी आता आपण सात ते आठ मिनिटं मंद आचेवर हा मासा खरपूस फ्राय करून घेऊया. तर या माशाचे फायदे आपण बघत होतो. तर ज्यांना दम्याचा त्रास असतो त्यांनी देखील ह्या माशाचे सेवन करावे. फक्त याला जेव्हा आपण मसाले लावतो ते थोडेसे कमी लावावेत, तर त्याचा तुम्हाला फायदा लवकरात लवकर होईल. काहींना डिप्रेशन येते, तर डिप्रेशन कमी करण्यासाठी जे काही संप्रेरकं लागतात ती संप्रेरकं या माशामध्ये असतात. त्याच्यामुळे तुम्ही जर तुम्हाला जर डिप्रेशन येत असेल, तुमचं मूड स्विंग होत असेल तर तुम्ही नक्की जिताड्या माशाचं सेवन करावं. हा मासा खाल्ल्याने मेंदूला मस्त अशी चा चालना मिळते, मेंदू तरतरीत होतो असं म्हटलं जातं. त्वचा आणि केसांसाठी जे काही आवश्यक घटक आहेत, जे मिनरल्स आणि विटॅमिन्स केसांसाठी आवश्यक असतात, ते सर्व मिनरल्स आणि विटॅमिन्स या जिताड्यामध्ये असतात. त्यामुळे तुमच्या केसांना चमक येते. केस केसांचा जो काळा कलर आहे तो टिकवून ठेवण्यास जिताडा मासा खूप चांगलं कार्य करतो, कारण यामध्ये लोहाचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि हा मासा खाल्ल्याने केस वाढण्यास देखील मदत होते. ज्यांचे केस गळत असतील त्यांचे केस कमी गळतात आणि केस चांगले दाट होतात. असा हा केसांसाठी खूप चांगला मासा आहे. याच्यात व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, म्हणून त्वचा तजेलदार होते, त्वचा चांगली राहते. तर हा मासा आपल्या त्वचेसाठी वरदान आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. तर इथे सात आठ मिनिटं झालेली आहेत, मी हा जिताडा पलटून घेते. तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे.
तर मासा व्यवस्थित पलटून घ्यायचा आहे, थोडासा हलक्या हाताने पलटून घ्यायचा आहे. इथे हा निर्लेपचा तवा वापरल्या कारणाने मच्छी तव्याला चिकटलेली नाही आहे. जर तुमचा तवा चांगला असवलेला नसेल तर मच्छी तव्याला चिकटू शकते किंवा तवा गरम करताना तवा व्यवस्थित गरम करायचा, मग त्याच्यात तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की मग त्याच्यात मच्छीच्या तुकड्या सोडल्या की त्या व्यवस्थित फ्राय होतात, तव्याला चिकटत नाही. आणि जर तवा असवलेला नसेल तर मात्र तुमच्या मच्छीच्या तुकड्या त्या तव्याला चिकटू शकतात. तर आता पुन्हा आपण खालच्या बाजूने सात आठ मिनिटं फ्राय करून घेऊया. सात आठ मिनिटं झालेली आहेत, मच्छी पलटून घेऊया. खालच्या बाजूने देखील मस्त मच्छीला गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे आणि चांगली कटकटीत झालेली आहे अशी सॉरी. मस्त मच्छी पलटताना हलक्या हाताने पलटायची आहे, नाहीतर आपली एक मच्छीची तुकडी तुटलेली आहे. तुम्ही बघू शकताय मच्छी पलटून झालेली आहे. आता पुन्हा आपण तिला एक ते दोन मिनटं फ्राय करून घेऊया, म्हणजे वरची जी थंड बाजू झाली ती पुन्हा गरम होऊन जाईल आणि मस्तपैकी गरम गरम एन्जॉय करा. ह्या जिताड्या माशाची फ्राय तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर जिता अशा प्रकारे मंडळी जिताडा फ्राय झालेला आहे. गॅस बंद करून घेते, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. तर जिताडा फ्राय झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या अग्री.